श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करतो स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये तल्लीन असाल. मग काय तुमच्यासोबत असं होतं आहे का, सारखा सारखं तुम्ही आजारी पडत आहे, हॉस्पिटलमध्ये खूप पैसा चाललेला आहे तुमचा, घरातला एखादा व्यक्ती सारखा आजारी राहते, सारखा आजारी राहते, एखादी महिला सारखी आजारी राहते, असं जर कधी होत असेल तर आपण एक सेवा करायची आहे. मग ती सेवा कुठली? तर मग तुमच्याकडे नित्यसेवा नावाचा ग्रंथ आहे का? असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही काय करायचं, जवळच पास एखादं स्वामी समर्थ सेवा केंद्र असेल तिथे तुम्ही तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही नित्यसेवा नावाचा ग्रंथ आणायचा आहे. आणल्याच्या नंतर त्याच्यामध्ये माला मंत्र म्हणून आहे, एक माला मंत्र दिलेला आहे, तो आजारावर रामबाण उपाय आहे. अतिशय शीघ्र, म्हणजे जितका काही तुमचा खूप दिवसाचा जर आजार असला तर त्या माला मंत्राने तो निघणार आहे. तो ते तीर्थ आपल्याला कसं करायचं आहे, मग आधी एखादा लाकडाचा पाट ठेवायचा किंवा एखादा चौरंग वगैरे छोटासा ते ठेवायचा, काहीही असेल पण लाकडाचं थोडंसं खाली ठेवायचं, त्याच्यावरती तांब्याचंच पात्र ठेवायचं. बघा तांब्याचंच पात्र पाहिजे, तो ग्लास असो किंवा लोटा असो, छोटा असो किंवा मोठा असो, पण तो तांब्याचाच पाहिजे. मग त्या तांब्याच्या लोट्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. आणि बघा मधातले हे तीन जे बोटं आहे, आपल्या उजव्या हाताचे जे तीन बोटं आहे, हे तीन बोटं आपल्याला त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि अकरा वेळा आपल्याला माला मंत्राचा जप करायचा, अकरा वेळा माला मंत्र म्हणायचा आहे. माला मंत्र म्हणजे एक पेज येईल एवढा माला मंत्र आहे, तेवढा तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि ते तीर्थ तुम्ही लगेचच प्राशन करून घ्यायचं, म्हणजे पिऊन घ्यायचं आहे ते तुम्हाला. त्याच्यानंतर जसं तुम्ही ते तीर्थ पीत जसाल तसं तसं तुम्हाला काय रिझल्ट मिळते ते तुम्ही स्वतः घ्यायचं आहे. जर तुम्हाला खरंच आजारामधून जर सुटायचं असेल, आजाराला तुमच्या बाजूला करायचं असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. श्री स्वामी समर्थ.